आपली तब्येत खराब असल्याने वैद्यकीय तपासणी करण्यासाठी म्हणून आपण परळी शहरातील डॉक्टर देशमुख यांच्या रुग्णालयात गेले असताना या डॉक्टरांनी तपासणीच्या नावाखाली आपल्याशी जे वर्तन केले ते मनाला लज्जा उत्पन्न करणारे आणि आपला विनयभंग करणारे होते, अशा प्रकारचा आरोप करून एका एकवीस वर्षीय तरुणीने डॉक्टर देशमुख यांच्या विरोधात परळी पोलिसात धाव घेतली. या फिर्यादीवरून संबंधित डॉक्टरांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि विनयभंग केल्या प्रकरणावरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या विनयभंग प्रकरणाच्या अनुषंगानेच काल रात्री उशिरापर्यंत police ठाण्यासमोर शेकडो नागरिकांनी जमा होत जोरदार घोषणाबाजी करून या प्रकरणातील आरोपी संबंधित डॉक्टरांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशा प्रकारची मागणी केली होती. त्याचबरोबर परळी बंदचे आवाहनही करण्यात आले होते. विनयभंगाच्या घटनेचा निषेध आणि या प्रकरणातील आरोपी डॉक्टरला तात्काळ अटक करावी या प्रमुख मागणीसाठी आज परळी शहरात बंद पाळण्यात आला. या बंद काळामध्ये बाजारपेठ पूर्णतः बंद असल्याचे चित्र दिसून आले. परळी शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्याचप्रमाणे बंदच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तही लावण्यात आला होता. अतिशय शांततेत हा बंद पार पडल्याचे दिसून आले. दरम्यान बंद काळात आंदोलकांनी गो जोरदार घोषणाबाजी करत संबंधित डॉक्टरला अटक करावी अशा प्रकारची मागणीही केल्याचे दिसून आले.
महिलेला छेडछाड करणाऱ्या डॉक्टरला अटक झालीच पाहिजे. महिलेला छेडछाड करणाऱ्या डॉक्टरला अटक झालीच पाहिजे. महिलेला छेडछाड करणाऱ्या डॉक्टरला अटक झालीच पाहिजे. अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. विनयभंग करणाऱ्या डॉक्टरचा धिक्कार असो.